या घरांचं प्रॉपर्टी कार्ड वाटपाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या नगरीचे प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी, या नगरीचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, सर्व सन्माननीय आजी माजी, सर्व राजीव गांधी परिसरातील सर्व नागरिक, विशेषतः माझ्या भगिनी, बंधू, पत्रकार मित्र आणि बंधू, मगासपासून अनेक लोकांनी या ठिकाणी आपली मनोगते व्यक्त केली. गेली 40-50 वर्ष या सगळ्या परिसरामध्ये जयसिंगपूर शहर हे शाहू महाराजांनी व्यापारी पेठ म्हणून वसवले आणि पर्यायानं व्यापारी पेठ आल्यामुळं बाकीचा इतर व्यवसायाला, मग ते हमालीच्या व्यवसायाच्या निमित्तानं असू दे किंवा वाहतुकीच्या निमित्तानं बैलगाड्या आल्या, अशा अनेक लोक घटक ह्या सगळ्या शहराच्या विकासामुळं ह्या सगळ्या परिसरामध्ये आले. पण हे परिसरामध्ये येत असताना त्याला राहायला जागा उपलब्ध झाली नाही. त्या काळामध्ये मग सरकारी ठिकाणी जिथं असेल तिथं जागा उपलब्ध करून मग पहिला सुरुवातीला पाल्याची खोप घालून काही लोक राहिले, त्याच्यानंतर फळ्या मारून काही दिवस त्यातनं काढले, त्यातनं विटाचं बांधकाम करून काढलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये जवळपास 80-85च्या काळामध्ये ह्या ठिकाणी लाईट देण्यासाठी म्हणून आपण नगरपालिकेने NOC दिली आणि त्याच्यानंतर लाईट ह्या सगळ्या परिसरामध्ये आली. पण हे सगळं होत असताना त्याच्यानंतरचा काळ जसं पूर्वीच्या काळामध्ये काम करायसाठी म्हणून ह्या सगळ्या परिसरामध्ये हे लोक राहायला आले, जागा नव्हती म्हणून हे लोक आले. पण नंतरच्या काळामध्ये आपल्या कष्टानं, आपल्या परिश्रमानं इथल्या लोकांची सुद्धा तेवढीच चांगल्या पद्धतीचं या शहरामध्ये प्रगती झाली. प्रगतीमध्ये आपलं घर सुधारणा करायला चालू केली, मुलं सुशिक्षित झाली. सुशिक्षित होऊन मुलं आपले काही व्यवसायाच्या निमित्तानं, काही नोकरीच्या निमित्तानं ही मुलं आपली सगळी काम करायला आले. पण हे करत असताना ह्या ज्या पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी घर उपलब्ध करून दिलं, ते घर आपल्या नावावर नसल्यामुळं अनेक अडचणी त्या काळामध्ये तयार केल्या. मगाशी काही लोकांनी उल्लेख केला की 40 वर्ष हे संघर्ष करतोय. खरं म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येकानं यायचं आणि इथं ह्या राजीव गांधी नगरमध्ये असेल, जयसिंगमध्ये नगरमध्ये असेल, रामनगरमध्ये असेल, बावत झोपडपट्टीत यायची आणि मोठी मोठी लांबडी भाषणं करायची आणि ह्या ठिकाणी जायचं, अशा पद्धतीची अवस्था. मग नगरपालिकेच्या निवडणुकीपासून लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत मोठी मोठी भाषणं करायची आणि जायची. अनेक संघटनांनी काही ठिकाणी हे ज्यावेळा राजीव गांधी नाव दिलं त्यावेळपासून जवळपास राजीव गांधी नाव 1980 साली त्यावेळा रत्नाप्पाण्णा कुंभारांच्या हस्ते आपण राजीव गांधी नगरचं नाव दिलं, त्याचासुद्धा मी साक्षीदार आहे. मी तिथं त्या उद्घाटनाला मी सुद्धा हजर असणार आहे माणूस आहे आणि मी सुद्धा माझी राजकीय सुरुवात ह्या राजीव गांधी नगरमधनंच माझी सुद्धा राजकीय सुरुवात झाली. मी ह्या वार्डाचा पहिला नगरसेवक, मी बेकायदेशीर नगरसेवक, वयाच्या 20व्या वर्षी नगरसेवक झालेला सुद्धा मीच आहे. आणि त्यामुळं एकंदरीत सगळ्या माहिती आहेत, अनेक संघटनांनी घरं नावावर करून देतो म्हणून पैसेसुद्धा ह्या शहरामध्ये गोळा केलेला इतिहास हे मगाशी रघुनाथ देशिंगेने अर्धवट सांगितलं, पण काही संघटनांनी पैसेसुद्धा घरं नावावर करून देतो म्हणून लोकांच्याकडनं घेतलेले. आज सुद्धा माझ्या आया बहिणी ज्या वयस्कर आहेत त्या सुद्धा त्या गोष्टीच्या साक्षीदार. ही जरी तरुण पिढीला आज हे ह्या गोष्टी सगळ्या माहिती नसल्या तरी सुद्धा ह्या जुन्या लोकांना बरीचशीच यातली सगळी माहिती आहे. आणि अशा ह्या सगळ्या परिस्थितीतनं प्रत्येक वेळा केवळ आश्वासनापुरतं मर्यादित राहायचं, पण प्रत्यक्षात ह्या गोष्टी का होत नाहीत, त्या नावावर का झाल्या नाहीत, ह्याच्या खोलवर कोण जायचा प्रयत्न आजपर्यंत कधी केलेला नव्हता. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ह्या गेली अनेक वर्ष ह्या प्रलंबित, 30-30 वर्षे 40 वर्षे ह्या गोष्टी प्रलंबित पडल्या, का त्यांच्या नावावर होत नाही. ह्यातली एक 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 गोष्टी ज्या ज्या अडचणी त्यामध्ये होत्या त्या सोडवणूक करण्याचा प्रयत्न केला. मग राज्य सरकारच्या स्तरावर, जिल्हाधिकारी स्तरावर काही गोष्टीच्या अडचणी होत्या. मगाशी ह्या ठिकाणी उल्लेख केला आरक्षणाचा. आज एवढीच घरं का आपण द्यायला आलो आहे, तर त्या पलीकडची जी घरं आहेत त्याच्यावर महाराष्ट्र शासनाचं आरक्षण पडलेलं आहे आणि ते आरक्षण उठवायसाठी म्हणून सुद्धा आता राज्य शासनाकडे आपण प्रयत्न करतोय आणि ते सुद्धा शेवटच्या टप्प्यात आहे. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये त्याचा सुद्धा निकाल लावून ते सुद्धा प्रॉपर्टी कार्ड आपण तयार करून घेतो की जेणेकरून टप्प्याटप्प्यानं प्रत्येक माणसाला स्वतःचं हक्काचं घर जे 2019 साली मी आश्वासन दिले ते कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करायचं ह्या उद्देशानं आपण एकंदरीत टप्प्याटप्प्यानं आपण त्या विषयावर आपण त्या ठिकाणी काम करण्याचा आपण प्रयत्न करतोय. हे करत असताना आता ह्या 64 लोकांची घरं झाली. आज सुद्धा मगाशी यादी वाचताना ती यादी वाचली 8 का 9 लोकांची. खरं म्हणजे अशा पद्धतीनं आपण सुद्धा कुठंतरी घरं आता ह्या इथल्या प्रॉपर्टीचा दर नाही म्हटलं तर 1000-1200 रुपये 1500 रुपये स्क्वेअर फूट आता इथं दर ह्या राजीव गांधीने 2000च्या खाली इथं दर नाही. आणि शासन तुमच्या म्हणजे देव द्यायला आहे आणि पदर जुळी आमची फाटकी आहे, अशा पद्धतीची परिस्थिती ही जर आमची होत असेल तर हे सुद्धा चित्र काय फारसं समाजामध्ये चांगलं नाही. त्यासाठी म्हणून ज्या 9 लोकांनी काही त्यांच्या कागदपत्रामध्ये जर काही अडचणी असतील तर आपण निश्चितपणे त्याने उद्या सकाळी ती कोण कोण नावं आहेत त्याप्रमाणे त्यांना सकाळी घेऊन या, त्यांच्या काय कागदपत्राला अडचणी आहेत त्यातनं काय आपल्याला मार्ग काढून त्यांच्या नावावर कसं आपल्याला करून देता येईल त्या दृष्टीनं नगरपालिकेचे अधिकारी आपण त्या लोकांना सगळ्यांना घेऊन बसून त्यातनं मार्ग काढून, कारण शेवट प्रत्येकाचा हक्क आहे आणि अधिकार आहे तो देण्याचा आपण प्रयत्न करू. येणाऱ्या काळामध्ये ह्या वर्षभरामध्ये सगळ्याच्या 1100च्या 1100 जे काय नगरपालिकेमध्ये झोपडपट्टी म्हणून जे लोकांची नोंद आहे त्या सगळ्यांना त्यांच्या स्वतःच्या हक्काची घरं ही निश्चितपणे आपण उपलब्ध करून देणार आहे. त्याबाबत कोणीही कुठलीही तुम्ही मनात किल्मिष अजिबात शंका कुठल्याही पद्धतीची बाळगण्याची गरज नाही. जोपर्यंत राजेंद्र पाटील यड्रावकर आहे तोपर्यंत तुम्हाला हक्काचं घर हे दिल्याशिवाय राहणार नाही, ह्याची जबाबदारी निश्चितपणे आम्ही घेऊ. पण हे घेत असताना केवळ नुसतं
यड्रावकर साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
यड्रावकर साहेब तुम आगे बढ़ो,
आता ही घरं दिली, घरं दिले म्हणजे काम जागा नावावर.